नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दिग्रस शहरामध्ये आणि माझ्यासोबत येथे महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचे विजयी उमेदवार माननीय संजय भाऊ देशमुख उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. भाऊ, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
भाऊ, आपण महाविकास आघाडीचे उमेदवार आणि प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे, मनातल्या भावना काय आहे?
मी या यवतमाळ वाशिमच्या तमाम आमच्या मतदार बंधूचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि प्रचंड प्रमाणात त्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनीसुद्धा अतिशय परिश्रम करून तिन्ही पक्षाच्या आमच्या सर्व मंडळींनी अतिशय मोलाचं असं सहकार्य केलं. आणि नंतर खास करून आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमच्या नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी, खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनीसुद्धा माझ्यावर विश्वास टाकला आणि लोकशाही आघाडीची तिकीट मला या ठिकाणी दिली, त्याबद्दलसुद्धा या नेते मंडळीचा आभार व्यक्त करतो.
आपल्या विरुद्धमध्ये आणि प्रतिस्पर्धी चांगल्या प्रकारचे प्रचंड धनशक्तीचा वापर करूनसुद्धा आणि इतरही काही शक्ती त्यांच्या पाठीशी होत्या, अर्थातच 6 आमदार वगैरे त्यांच्या पाठीशी होते आणि प्रचारामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा इथे जास्त लक्ष दिलं होतं. बरेचदा मुख्यमंत्री साहेब आपल्या इथे येऊन गेले आणि त्यानंतरसुद्धा सिने स्टार गोविंदासारखे जे प्रचारक आहे येथे येऊन गेले. त्याचा परिणाम या निवडणुकीवर काही झाला असं वाटतं का आपल्याला? झाला नाही तर का झाला नाही, याचं काही कारण?
नाही, आपलं चॅनलच आहे बहुजनाचा आवाज आणि हे बहुजन लोक सर्व एकत्रित झाले, शेतकरी झाले, तरुण बेरोजगार झाले आणि प्रचंड जी महागाई वाढलेली आहे, सर्वसामान्य जनतेला महागाईची झळ पोचून राहिली. या सर्व मंडळीमध्ये एक प्रकारचा रोष होता आणि जो यांनी नारा दिला होता 400 के पार, आज तो नारा तमाम या देशातील जनतेनं खोटा पाडलेला आहे. त्याच्यासाठी संविधान बदलवण्याची भाषा करणारे हे लोक आता संविधान बदलवण्याची भाषा नाही, सरकार वाचवण्यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. संविधान बदलवण्याची भाषा करणारे लोक आज आपलं सरकार कसं टिकवता येईल याचे त्यांना काळजी लागलेली आहे. मग या देशातला तमाम आमचा सर्व समाजाचा बांधव यांनी जी घोषणा केल्या ते आवडल्या नाही लोकांना. त्यांना असं वाटलं की हे एका हुकुमशाही वृत्तीकडे यांची वाटचाल चालू आहे. आम्ही निश्चितपणे आमच्यावर जी जबाबदारी या ठिकाणी लोकसभेच्या माध्यमातून दिलेली आहे ते आम्ही संसदेत आवाज उठवू, सर्वसामान्य लोकांचा आवाज त्या ठिकाणी करू. आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, महागाई कमी झाली पाहिजे आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधान लिहिलेलं आहे ते संविधान टिकलं पाहिजे. याच्यासाठी आमचा दिवस रात्र या ठिकाणी मेहनत राहणार आहे. दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी काबाड कष्ट करून आम्ही या ठिकाणी जनतेचा आवाज त्या ठिकाणी बुलंद करू.
निश्चितच यवतमाळ वाशिम हा जर पाहिला आपण संपूर्ण मतदारसंघ आणि यवतमाळ जर विशेष करून पाहिला तर शेतकरी बहुल असा जिल्हा आहे आणि येथे बेरोजगारीचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे. आपल्याला जनतेने कौल दिलेला आहे आणि जनतेने निवडून दिलेला आहे. मोठ्या विश्वासाने जनतेने आपल्याला हा मुकुट घातलेला आहे. तर येणाऱ्या भविष्यकाळाच्या काळामध्ये आपण जनतेविषयी आणि जनतेसाठी काय योजना आखणार आहात? स्थायी स्वरूपाचे काही प्रकल्प वगैरे आपल्या डोक्यात आहे का, विशेष करून शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी?
नाही, आता प्रश्न असा आहे की आपलं सरकार जर बनलं असतं तर मग तर काही प्रश्नच नव्हता. ह्या ज्या ज्या गोष्टी आम्ही लोकांना सांगितल्या ते ते आम्ही करणारच होतो. परंतु आता जनतेने मला शस्त्र दिलेला आवाज उठवण्याचं, जी काही खासदारकी मिळालेली आहे, या खासदारीच्या संसदेमध्ये त्या ठिकाणी आमच्या सर्व समस्या मांडून जनतेच्या ज्या आम्ही जे प्रश्न जनतेचे होते ते लोकसभेमध्ये मांडून जनतेला न्याय देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत.
निश्चितच आज आपण विजयाच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि संपूर्ण कार्यकर्तेसुद्धा येथे जुटत आहे आणि मोठ्या संख्येने जनतासुद्धा उपस्थित होत आहे. तर या रॅलीचं स्वरूप काय राहील?
नाही, रॅली आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती म्हणून आज त्या ठिकाणी रॅली काढून राहिलेला आहो. लोकांचा उत्साह खूप आहे. लोकांना असं वाटतं की बा आपल्या गावातला एक तरुण खासदारकीमध्ये निवडून आलेला आहे, म्हणून आमच्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केलेली आहे, गावातील लोकांनी जे मला मतदानरूपी आशीर्वाद दिलेला आहे, त्यांच्या इच्छेला मी नाकारू शकलो नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा, महात्मा ज्योतिबा फुले आणि असंख्य जे थोर पुरुष होऊन गेले त्यांच्या प्रतिमेला त्या ठिकाणी हार अर्पण करून हे आम्ही रॅली गावामधून त्या ठिकाणी काढणार आहोत.
तर हे होते नवनिर्वाचित खासदार संजयजी देशमुख साहेब यांच्याशी आपण बातचीत केली. आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.